हाय फ्रेंड्स, तर बघा ह्यांचं म्हणणं आहे ह्या बॉलवरती आम्ही जर उभं राहिलो दोघं पण तर हा बॉल फुटेल का फुटणार नाही?
फुटल.
फुटेल. तर यांचं म्हणणं आहे हा बॉल फुटेल, तर आम्हाला दोघांना पण वाटते नाही फुटणार.
मग?
तर चला आता आम्ही दोघं पण या बॉलवरती उभं राहणार आहोत. शंभू, तुला काय वाटतं, फुटेल का नाही?
नाही फुटणार.
नाही फुटणार नक्की का? तर मग आमच्या दोघांचं पण म्हणणं आहे हा बॉल फुटणार नाही. तर बघू आता या बॉलवरती आम्ही दोघं पण बसणार आहे किंवा उभं राहणार आहे, तर हा बॉल फुटतोय की नाही बघा.
चल बस.
शंभू जर बसलो आणि कंबर मोडून जाईल जर फुटला तर,
बस बस
नाही तर मग भीती भीतीवर आधार आपण डोकं फुटायचं.
बस तू बस.
शंभू तुला काय नाही बाबा, मला काम करायचं घरातलं. कुठं फुटला बॉल? मी पूर्ण वजन दिलं नाही.
असे
शंभू पडशील बरं का?
जाता देगा जिथे जातेगा जाता
अहो शंभू थांबे. मी जर असं उठले तर शंभू काय थोडा पडत का जोरात?
जाता
हा ए उतर ना.
बोलते दस्ती का अस्ती का.
मी पूर्ण वजन नाही दिलं नाही तर फुटू शकतो. फुटल काय हो? फुटल फुटल ना?
मग
ए शंभू माझे केस वाढत्या. मी जर पूर्ण वजन दिलं तर फुटू शकतो, मला पण वाटायला लागले आता. आणि बघा मी जर उठले इथून तर शंभू मागं पडेल, पूर्ण सपाट पडेल, डोकं फुटायची भीती वाटते. शंभू काय ऐकत नाही, उतरायला. शंभू उतर रे, उतर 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 ना खाली. मी उठले तर तू पडशील शंभू. उठ, उतर ना.
गेलं
फार बॉल फुटून दे बरं का मग आता.
फोटो
मग तू खेळशील कशा दररोज? उतर ना, अरे उतर ना. उठू का? उठू का?
नको ए, शंभू पडल.
उठ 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 उठ.
उठ, सांगा ना उतरायला. थांब थांब थांब, सांगा उतरायला, केस वाढताय सांगा ना.
शंभू सोड बाजूला, उतर साईडला.
उतर ना रे.
खरं म्हणजे तिकडची थांब थोडा वेळ.
ते म्हणते खरंच मजा येते. थांब ना. थांब. तुला सांग. बॉलचा कार्यक्रम करलास. आणि इकडे बॉल, आणि इकडं. शंभू तू माझे लय केस वाढल्या बरं का रे, पण किती कस तर होते आता. तर बघा मित्रांनो, बॉल फुटू शकतो. ती पटली.
पकडून ठेव.
हा उभा राहिला आणि मी पूर्ण वजन दिलं तर तिच्या योगा करून दाखव ना. झोप सपाट. तर बघा आपण जिम बॉल वरती योगा करायला लावणार आहे शंभूला.
चल.
झोप बरं सपाट, झोप सपाट, झोप ना, झोप. हा बॉलला कसं पकडायचं? करंट लागला काय?
गुदगुदे म्हणते.
झोप ना, येडे, झोप झोप ना. पैसा पटकर, पैसा पटकर.
पाय सपाट कर ना. तर बघा शंभू याच्यावर योगा करून दाखवते आता. हा, पाय सपाट कर, पाय सपाट कर ना वरती. हा, पाय पाय वरती लागले पाहिजे, पाय वरती लागले पाहिजे पाठीमागून. काय करावं याला, पाय वरती लागले पाहिजे आणि हाताने इथं पॅक धरायचं आणि पाय वरती लागले पाहिजे.
अच्छा, समजलं समजलं.
हा हा, समजलं का?
पुन्हा
आता कसं समजलं? हा, झोप झोप ना,
पुन्हा सांगतो आधी असं
हातात झोप ना. हा, आणि हात बी वरती राहिले पाहिजे. हात वरती कर ना, हात पण बॉलला पकडायचे, हात खाली नाही टाकले पाहिजे, हात खाली नाही टाकले पाहिजे.
म्हणजे
बॉलला पकड, बॉल पकड. हा, तसं जाम पकडायचा बॉल असा. हा हा, उतर खाली, उतर, तुला जाता मी मस्ती करायची चान्स घेते.
काय रे?
मी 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 करते सगळं, मी करते.
पकडतो बॉलाला.
नको तू पकडू पण इकडे, तू आता मी कर. शंभू अरे पागल, आता उठा. दुसरी स्टेप,
तू कर, आता मला दुसरं चेक करू दे.
ही स्टेप नाही आता.
अच्छा, दे दे.
थांब थांब, एक मिनिट. दुसरी स्टेप बॉल, जिम बाँल योगा.
मी बी करतो तुझ्या नंतर, तुझ्यानंतर मी करतो.
तर कोणाला मणक्याचा पाठीचा आजार असेल तर याने दूर होतो. असं पूर्ण सरळ होत आलं नाही की नाही असं. ट्राय बरं, कर बरं, इथं घे, इथं घे ना.
बॉल पकडतो.
हा, ये, कर कर
अय्या.
कर. शंभू हात मोडन मुरगाळण, हात बीत मुरगाळायचं.
नाही, पकड ना, पकड.
स्वतःच स्वतःला करायचं असतं ते. सर साईडला चल.
अगं, आईला.
हो, हे काय म्हणते, हे काय म्हणते हे यायला. हा, टेकू हाताचं उलट, हाताचं टेकव ना पाठी, हाताचं टेकव, हाताचं टेकव, असं हाताचं टेकव ना. हा, तोंड काय ते देव टाकायला कोंबाला कोंबाला बोळा द्या एकदा. लय मस्ती आहे.
आता तुझं स्टेप करून तुला.
हाय फ्रेंड्स, तर बघा शंभू नुसताच मस्ती करतो, त्याच्यामुळे त्याच्यासोबत व्हिडिओ घेणं मी बंद केला आहे. तर चला आता मी फ्रीजची साफसफाई केली आहे. तर चला मी फ्रीज कसं साफ केलं आहे तुम्हाला दाखवते. तर बघा हे पूर्ण असं क्लीन करून ठेवलं आहे मी, कारण आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आहे आणि बॉटलमध्ये पाणी ठेवायला लागेल थंड होण्यासाठी. तर बघा पूर्ण असं क्लीन करून ठेवलं आहे एकदम चकाचक. इकडे बघा, तर भाज्या पण ज्या थोड्याफार जास्त दिवसाच्या असतील त्या सगळ्या टाकून देऊन नवीन भाज्या फ्रेश घेऊन येणार आहे उद्या आणि त्या भाज्या ठेवणार आहे. तर बघा वरती पूर्ण क्लीन केलं आहे. फ्रीजमध्ये जे काही होतं एकदम फ्रेश असणारच ठेवले, बाकीचं सगळं टाकून दिलंय. तर हे खातात इकडं संत्री सोलून, शंभू इकडं बसलाय.
या मित्रांनो संत्रे खायला, संत्रा खायला, संत्रा बरेच गोड आहे.
तर चला बाय बाय सर्वांना.